शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावर जर तुम्हाला शेवटची फवारणी करायची असेल तर त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी घेणे गरजेचे आहे आणि त्याचबरोबर कापूस पिकाचं कशा पद्धतीने उत्पन्न वाढवता येईल याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. शेवटची फवारणी अतिशय महत्त्वाची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या बुरशीनाशकाचा, चांगल्या कीटकनाशकाचा, चांगल्या अळीनाशकाचा आणि चांगल्या टॉनिकचा वापर करायचा आहे, जेणेकरून तुमचं कापूस हे पीक चांगल्या पद्धतीचं येईल, चांगल्या पद्धतीचं उत्पादन तुम्हाला येईल आणि कापूस पिकामध्ये जर तुम्हाला उत्पादन वाढलं तर नक्कीच आपल्याला आर्थिक फायदा देखील होईल. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर कापूस पिकावरती अशा अवस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात रसशोषक किडीचा प्रादुर्भाव हा जाणवतो, ज्यामध्ये आपल्या रसशोषक किडीचा प्रादुर्भावामध्ये पांढरी माशी, मावा, तुडतुडे यासारख्या रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जाणवतो आणि याचं जे नियंत्रण आहे ते तुम्ही फिप्रोनिल चाळीस टक्के प्लस इमिडा चाळीस टक्के या घटक घेऊनच आपल्याला करायचं आहे किंवा तुम्ही रॉनफेनचा वापर करू शकता. या दोनपैकी कुठल्याही एखाद्या कीटकनाशकाचा वापर करू शकता आणि कापूस पिकाला रसशोषक किडीपासून वाचवू शकता. त्याचं जे प्रमाण आहे, पोलीसचं जे प्रमाण आहे तुम्ही आठ ग्रॅम प्रतिपंप घ्यायला पाहिजे आणि तुमचं रॉनफेनचं जे प्रमाण आहे ते वीस ते पंचवीस मिली प्रतिपंप असं जर घेतलं तर तुम्हाला रसशोषक किडीला नियंत्रण मिळण्यासाठी हे मदत करेल. त्याचबरोबर मित्रांनो, आता तुम्हाला जर अळीचं नियंत्रण करायचं असेल तर अळीसाठी तुम्ही ॲम्प्लिकोचा वापर करू शकता पंधरा मिली प्रतिपंपासाठी, चांगल्या पद्धतीचं अळीनाशक आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही वायगोचा देखील वापर करू शकता. वायगोचा देखील वापरामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीनं अळी नियंत्रण करण्यासाठी हे मदत करत असतं. ॲम्प्लिकोचं जे प्रमाण आहे ते पंधरा मिली प्रतिपंप घ्यायचं आहे, वायगोचं जे प्रमाण आहे ते दहा मिली प्रतिपंप असं आपल्याला घ्यायचं आहे. सोबतच मित्रांनो, आता काय होते की कापूस पिकावरती जो आहे तो आपल्याला पिवळसर झालेलं पानं दिसतात आणि पिवळसर पानं का बरं होतात तर कापूस पिकावरती अशा अवस्थेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात कापूस पिकाला अन्नद्रव्याचा पुरवठा लागतो आणि तो जर पुरवठा जमिनीमधून पुरेपूर होत नसला तर आपल्याला कापूस पिकाला पिवळसेपणा झालेला दिसतो. आता जर अन्नद्रव्याचा पुरवठा करायचा आहे, काही शेतकरी बंधूंनी दोनच खताचे डोस दिले असतील आणि त्यांना अन्नद्रव्याचा पुरवठा जर होत नसेल तर ते जे झाड आहे ते पिवळे होण्यासाठी सुरुवात होते. परंतु आपण व-, जर दोनच खताचा डोस दिले असेल किंवा आपले झाडं पिवळे पडले असेल तर तुम्ही वरून देखील याचा अन्नद्रव्याचा पुरवठा करू शकता आणि कापूस पीक जे आहे ते अशा पद्धतीचं हिरवेगार ठेवू शकता. तर मित्रांनो, ह्या जो पिवळेपणा आहे तो दूर करण्यासाठी तुम्ही सिक्वेल सेम टू या फुल्ली चिलेटेड मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर करू शकता. हे अतिशय दमदार असा मायक्रोन्यूट्रिएंट आहे. याचा वापर केल्यामुळे तुमच्या कापूस पिकामध्ये पिवळेपणा जो आपल्या पानामध्ये दिसतो, लालसरपणा दिसतो तो नाहीसा होईल आणि चांगल्या पद्धतीचं तुमचं कापूस पीक जशा पद्धतीनं माझं कापूस पीक आहे ते असं क्वालिटीचं तुम्हाला दिसेल. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा जो वापर आहे पंचवीस ग्राम प्रतिपंप असं आपल्याला करायचा आहे. सोबतच मित्रांनो, तुमच्या, अ, कापूस पिकामध्ये जर, अ, पातेगळ होत असेल, पात्यांची समस्या असेल, अशा पद्धतीचे जर पाते गळत असेल तर तुम्हाला कापूस पिकामध्ये बोरांचा वापर करणे गरजेचे आहे किंवा प्लॅनोफिक्सचा वापर करायचा आहे. बोरांचं जे प्रमाण आहे ते पंचवीस ग्राम प्रतिपंप घ्यायचं आहे आणि प्लॅनोफिक्सचं जे प्रमाण आहे ते पाच मिली प्रतिपंप घेऊन आपल्याला कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीचं जे आहे ते पातेगळ नियंत्रण करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचं आहे की आपल्याला बोंडे भरणीसाठी जे काही बोंडे आपल्याला झाडाला लागत आहे ते भरणीसाठी तुम्हाला कापूस पिकामध्ये झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. शंभर ग्रॅम प्रतिपंप जर तुम्ही घेतलं तर नक्कीच कापूस पिकामध्ये चांगल्या पद्धतीनं बोंड भरण्यासाठी हे मदत करेल. तर अशा पद्धतीनं कापूस पिकाची शेवटची फवारणी करून घ्यायची आहे. की मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी Helping Farmer YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.